आज भारतीय दलित गांतरची जी बैठक आहे ही अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि ह्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं संघटन बांधणे संघटनेचं कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम किंवा संघटन मजबूत करणे हा विषय या बैठकीमध्ये होता प्रत्येक वक्त्याने आपलं मत संघटन बांधण्यासाठी काय काय करावं लागेल या संदर्भात मांडलेलं आहे उद्योग व्यवसायापासून ते कार्यकर्ता आणि झोपडपट्टी आणि कायरन जमिनीपर्यंत सगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि ह्या संदर्भात आम्ही आज घोषणा करतो की यानंतर आम्ही प्रामुख्यानं दहा मुद्द्यावर आंदोलन करणार आहोत आणि त्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे गायरान जमिनीचं नामकरण आमच्या नावानं जो जो गायरान जमीन कसतोय आजपर्यंत ज्यांनी कसली असेल ती वनीकरणाची असेल किंवा इनामी असेल किंवा कसलीही असेल पण ती सरकारी जमीन असेल तर ती आमच्या नावानं केली पाहिजे असणाऱ्याच्या एक आमचं असेल त्याच्यानंतर शिक्षणाचं जे यांनी केलंय के ते वाटोळं थांबलं पाहिजे खाजगीकरण करून शिक्षणाचा नुसता व्यवसायाने बाजार बांधला आहे तेही आम्ही आता घेणार त्याच्यानंतर बेघराणा घर गर, जो जो माणूस विकून गावागावातून येतपर्यंत झालाय त्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे आणि याच्याशिवाय खाजगीकरणामध्ये आमच्या नोकऱ्यांचा लिलाव करून टाकला या लोकांनी जे कोणी सरकार असेल त्या सरकारने आमच्या माणसाला राखीव जागेचा वाटा दिलाच पाहिजे आणि त्यासाठी वाटल्य करण्याची आमची तयारी आहे आम्ही आता रस्त्या उतरणार हो, आहोत आणि हा संघर्ष जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असणार आहे अन्याय अत्याचाराने खूप उचल खाल्ली आहे ती सुद्धा आमच्यामधली नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत अन्याय सहन केला आता ते याच्यानंतर अन्याय सहन करणार नाही त्याचा बदला सुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही मग तो कोणत्या प्रकारचा असेल तो मतदानातून असेल की तो लोकशिक्षणातून असेल परंतु यासाठी आम्ही आता सगळे कटिबद्ध झालो आहोत ह्या बैठकीला आमचे उपाध्यक्ष कार्याध्यक्ष संजीव भाऊ कांबळे त्याच्यानंतर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आदमाणे त्याच्यानंतर आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट भाऊ जाधव त्याच्यानंतर आमचे उपाध्यक्ष आणि विदर्भाचे प्रमुख समाधान धांडे आणि आमची ही सगळी मंडळी म्हणजे तुमच्या जिल्ह्यातले आमच्या त्या शोभताई त्याच्यानंतर संतोष किल्लारे त्याच्यानंतर नितेश तांगडे त्याच्यानंतर आपले अजय बोर्डे संतोष खरात अशी अनेक महत्वाची मंडळी या ठिकाणी आज हजर झालेली आहे आणि ह्यांनी सगळ्यांनी आज एका निश्चयानं एका ध्येयानं आणि एका विचारानेच सुरुवात केली आहे की आपल्याला हे संघटन मजबूत करणं आवश्यक आहे कारण अन्याय अत्याचाराला जर खऱ्या अर्थानं उत्तर द्यायचं असेल तर शिवाय दुसरा पर्याय नाही हे या तो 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 सगळ्यांच्या लक्षात आलंय आणि अत्यंत प्रबोधन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे विजय के आहे आणि सरांनी सगळं पूर्ण आयुष्य दिलेलं आहे आणि ते त्यांनी तिथं मांडलंय अशा पद्धतीनं आज सगळी मंडळी इथं मोलाचं बोलली आहे मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि पुढच्या कामाला आम्ही लागणार माझा समाज आहे माझ संघटन माझा समाज माझं संघटन मी सांगितलं हेच की आता माझा समाज जो आहे तो आज ज्या घडतेच आहे त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं संघटनेशी जोडू आणि ते त्यांनी करावं आणि याच्याबद्दल जो सगळं सगळ्यात चांगलं हे म्हणजे त्याचं विश्लेषण संजीव करू शकतात म्हणजे संजीव माझा समाज आणि माझं संघटन याची संकल्पना झाला <ti> इथल्या राजकर्त्यांनी ग्रहित त्यांना या प्रक्रियेतून निवडणुकांच्या प्रक्रियेतून फार कोसळून आणि मी तसेच आता निवडणुका बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल लोक काही डोळत नाही भविष्यामध्ये लोकशाही अस्तित्वात राहील किंवा नाही याची भीती निर्माण झाली कारण आता इतर पक्षवाले जे पराभूत झाले पराभूत पन्नापेक्षा पराभूत केले गेले आपल्या सर्वांच्या लक्षात राजकर्ते पण ती लोकशाही जर वाचवायची असेल तर इथल्या राजकर्त्यांनी आम्हाला का दूर ठेवलं तर आमचा कार्यकर्ता हा आज्ञा होता त्यांना राजकारण कळालं नाही राजकारणात जाण्याचा मार्ग समजू दिला नाही राजकारणातून मिळणारा दुन स्त्रोत आहे तो स्त्रोत आम्हाला कळू दिला नाही म्हणून आम्हाला त्यांनी सगळ्यांनी दूर ठेवलं पण आम्ही भारतीय जनतेच्या वतीनं ठरवलं की आता आमचा कार्यकर्ता हा केडरपेक्ष आणि प्रशिक्षित झाला पाहिजे याच्यासाठी आज आम्ही भेट घालून केली आणि त्या दिशेने आमची वाटचाल ठरलेली आहे महाराष्ट्रभर आम्ही आता कार्यकर्ता प्रशिक्षण शिडील राबवण्याचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे प्रत्येक किमान कौशल्याचा असेल राजकीय स्त्रोताचा असेल ते समाजकरणाचा असेल की धार्मिक कारणाचा असेल प्रत्येक विभागामध्ये आमचा कार्यकर्ता आम्ही प्रशिक्षित बनवण्याचा संकल्प केला आहे कारण आमचं अध्यात्म हे त्यांना राजकीय लोकांचं भांडवल आहे सगळ्या लोकांनी आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेचं दूर ठेवल्यामुळं आता आम्ही प्रशिक्षित बनूनच पुढे येणार आणि भविष्यामध्ये कुठल्या आमच्या आमच्याशिवाय पर्याय राहणार नाही असं त्यांना मजबूर करणार आहोत हा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्या दिशेने आमचे वाटतात संकल्प करण्यासाठी तुम्हाला असं वाटत नाही उशीर झाला उशीर झाला उशीर झालेला आहे त्याचे कारण बी अधिक आहे कारण ते कारणात आम्ही आमच्यातली कारण आम्ही तुम्हाला सांगितलं असणार नाही कारण आमचं अज्ञान आहे ना आमचं आमच्यातलं बी आमचं अज्ञान आहे ते आता ते सांगत बसणार नाही काय भावना आहे त्या भावनेलाही आमचा समाज वर्ष झालेला आहे किंवा वाहून दिलेलं आहे तर ते आम्ही सांगत बसणार नाही कार्यकर्ता प्रशिक्षित झाला तर सगळ्या गोष्टी करतो काय करायचं आहे काय करायचं आहे कुठं जे करायचं हे कार्यकर्त्याला प्रशिक्षणाशिवाय करणार नाही म्हणून आम्ही जो संकल्प घेतलेला आहे प्रशिक्षण सुरू होण्याची सुरुवात आम्ही

त्यांचं हे समाजाचं संघटन होतं ते बाबासाहेबांनी संकल्पना केली होती की इथले राजकर्ते किंवा सरकारमधली माणसं जर समाजाला न्याय हक्क मिळवून देत नसतील तर बाबासाहेबांनी संघटित होण्याचा मार्ग सांगितला होता कारण इथल्या सरकार सरकारला वडणीवर आणायचा असेल सरकारचं नावायक निघाला तर जरा वडणीवर आणून तुमचे हक्क मिळण्यासाठी संघटित होण्याचा मार्ग बाबासाहेबांनी सांगितला होता आणि तो मार्ग भारतीय त्यांनी एकोणीसशे बहात्तरला स्वीकारला होता एकोणीसशे बहात्तरशे त्र्याहत्तर एकोणीसशे पंच्याहत्तरला ला रिपब्लिकन ऐक्यामध्ये विलीन झाली होती आणि म्हणून होती पुन्हा आधी ही भारतीय दलितांतर न्याय हक्क पुन्हा मिळवून घेण्यासाठी नव्या विमधीने नव्या जोमाने रमेशभाई खडाळे यांच्या नेतृत्वाखाली ऍडव्होकेट शिवाजी आजमाने असते अभिनंदी जाधव असते आम्ही सगळी मंडळी एकत्रित होत आता नव्या विमतीने नव्या जोमाने नवा विचार घेऊन आता पहिल्याची पॅथर ही ताकदीवर चालली होती पहिलं काही ज्ञान आता ही पॅथर प्रशिक्षणाच्या माध्यम मरगळ वगैरे काय नाही ते बचन झाली होती भूमिका आमची स्वतःची असणार त्यामुळे आम्ही कोणाबरोबर त्या आंदोलनात उतरणार नाही त्या आंदोलनामध्ये जाणारही नाही परंतु आम्हाला आमचा समाज आणि आमचा कार्यकर्ता स्ट्रॉंगली कसा उभा करता येईल यासाठी आमचं सगळं खटाटो पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत बघा एक मुद्दा लक्षात घ्या आज प्रत्येक जे बी आंदोलन झाली ते आंबेडकरी समाजच असतो आता ह्या आंदोलनासाठी इथल्या राजकर्त्याने आमचा वापर केला त्यांनी निवडणुका लढवायच्या निवडणुकीत आम्हाला दूर ठेवायचं काम त्यांनी केलं म्हणाले आम्ही निवडणुकाच आहे आणि निवडणुकीला आम्हाला सोबत त्याने घेतलं नाही पण आमचा मुद्दा ही एमचा नाही ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही विचारतो सध्या तर आम्ही प्रशिक्षणावर कार्यक्रम